हॅलो एव्हरीवन, आम्ही I I T kanpurमध्ये आहोत आणि आज आम्ही चाललो आहोत फिरायला, ते की kanpurच्या झेड स्क्वेअर मॉलला. आता कॅम्पसमधून ऑटोने मेन गेटपर्यंत जाणार. मातृ तर खूप खुश आहे कारण तो आता फिरायला चालला आहे. सो आता आम्ही मेन गेटवरती उतरून मेन गेटवरून पन्नास ते शंभर मीटर अंतरावरतीच I I T kanpurचं metro station आहे. सो आता ती वॉकिंग डिस्टन्सवरच आहे. सो आता आम्ही पोचत आहोत I I T kanpurच्या metro स्टेशनला. आज या व्हिडिओमध्ये आपण भारतातील दोन आधुनिक metro प्रकल्पांबद्दल सकारात्मक पद्धतीने बोलणार आहोत. एक म्हणजे नवी मुंबई मेट्रो प्रकल्प आणि दुसरा kanpur. हे जे दोन्ही metro प्रकल्प आहेत हे त्यांच्या त्यांच्या शहरांसाठी गेम चेंजर ठरत आहेत. तिकीट्स वगैरे काढून आम्ही आता प्लॅटफॉर्मवरती आलो आहे आणि आता इथे metro एक लागली, ती आहे मोतीझीलला जाणारी. ओके, तुम्ही बघू शकता वरती एक मिनिटामध्ये येईल, ती जाणार आहे मोतीझील metro स्टेशन. तर आता metro आली तिकडून आणि आम्हाला जायचं आहे बडा चौर चौराहा या metro स्टेशनला. तर त्याच्यासाठी नेक्स्ट metro आहे जी की kanpurला जाणारी आहे. ही आहे मोतीझीलला जाणारी metro. metro दिसली की आमचा मातृ ओरडतो.
तीन आया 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 आया.
क्या आया? ओके ओके. तर आता kanpur metro स्टेशनला जाण्यासाठी metro येते. मला मातृची रिॲक्शन बघायची आहे, काय करतोय ते, त्यासाठी मी ड्युअल कॅमेरा मोड ऑन केला आहे आणि आता metro येईल. जसं नवी मुंबई मेट्रो ही नियोजनबद्ध शहर विकासाचे उत्कृष्ट उदाहरण आहे, ज्यात आलं स्मार्ट स्टेशन डिझाईन, उत्कृष्ट connectivity from Belapur to Pendhar, त्यानंतर कमी ट्रॅफिक. ह्याच्यामध्ये फ्युचर रेडी सिटीसाठी एक आदर्श प्रणाली आहे. सिडको आणि एम एम आर डी यांचे दर्जेदार नियोजन आहे मुंबई मेट्रोमध्ये. तर ही metro आलेली आहे आणि नेहमीप्रमाणे मातृ खुश झाला आहे.
तीन आया.
चलो, kanpurसाठी metro आलेली आहे आणि आम्ही आता बसत आहोत मेट्रोमध्ये आणि आम्ही उतरणार बडा चौराहा या metro स्टेशनला. तिथून आम्हाला जायचं आहे झेड स्क्वेअर मॉलला. आम्ही उतरलोय बडा चौराहा या metro स्टेशनला. तुम्ही बघू शकता, जेव्हा उतरलो metro स्टेशनला तेव्हा असं वाटलं अरे मॉल कनेक्टच आहे की काय, इतकं छान इंटेरियर आहे स्टेशनचं. इकडून एक्झिट आहे.
खूप मस्त टाईल्स, पेंटिंग्स केलेले आहेत. प्रत्येक metro स्टेशनवरती बुक स्टॉल्स आहेत, बुक एक्झिबिशन टाईप आहे. खूप छान आहे metro system. Mostly metro station आहे ते अंडरग्राऊंड आहेत. सो रोडवर तुम्हाला जी काही ट्रॅफिक आणि जॅम आणि क्राऊडचा जो इश्यू येतो तो याच्यामुळे येत नाही, कारण सगळे अंडरग्राऊंड metro स्टेशन आहेत. बडा चौराहा स्टेशनच्या समोरच झेड स्क्वेअर मॉल आहे. सो गाईज, जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणती metro जास्त आवडली. Thank you.